के.के. शेठ म्हात्रे व गोपीनाथ शेठ भगत यांच्या माध्यमातून कामोठ्यामध्ये विविध कार्यक्रम होत असून यंदाही नवरात्र उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. यावेळी बक्षिसांचा वर्षाव दांडिया रसिकांना तसेच महिलांना पैठणीचा मान देण्यात येत आहे. यावेळी के.के. शेठ म्हात्रे व गोपीनाथ शेठ भगत यांनी सांगितले.
प्रकारचा हा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणचे जे रहिवासी आहेत हे भरभरून सहभाग घेतात आणि आपल्या परिवाराबरोबर या ठिकाणी त्यांना एक एन्जॉय करता येतोय किंवा आपल्याला असं बोलता येईल की ज्याची आज प्रत्येक माणसाची जी धावपळ आहे कामामध्ये, त्यातून आपलं मानसिक तणाव काहीतरी कमी करून एक आपल्या परिवाराबरोबर या ठिकाणी ते एन्जॉय करायला येतात. आणि आमचे जे सर्व आयोजक आहेत हे त्यांना सर्व प्रकारची मदत करतायत आणि कुठल्याही प्रकारचा या कार्यक्रमाला गालबोट लागत नाही. आणि जवान जवान मुली आहेत, परिवार आहे, त्यांचं संरक्षण कुठल्या प्रकारे छेडछाडवर होऊ नये म्हणून आमचे जे सर्व आयोजक आहेत ते या परिसरामध्ये फिरत असतात. आणि गेली आता 4 दिवस चांगल्या प्रकारचं हे आमचं नियोजन झालेलं आहे आणि पुढे देखील चांगल्या प्रकारचं नियोजन होईल अशी अपेक्षा बाळगतो.
आपलं आपलं ठिकाणी बदललेलं आहे. गरबा दरवर्षी त्या ठिकाणी होतो, आज या ठिकाणी करण्यात येत आहे. या संदर्भात काय सांगाल?
आणि ठिकाण हा विषय असा आहे की या ठिकाणी दिबा पाटील क्रिकेट मैदान हा या कामोठ्या शहरामध्ये कामोठ्या गावाच्या वतीनं आणि नोपारा असेल किंवा जुई असेल, ही सर्व सहयोगाने या ठिकाणी याची मागणी करून कायमस्वरूपी एक मैदान या ठिकाणच्या रहिवाशांना मिळाला पाहिजे. आणि तशा प्रकारचं सिडकोनी जे नियोजन केलं नव्हतं त्यामुळं हा मैदान देखील स्वखर्चाने बांधलेला आहे. याचा सर्व खर्च कामोठ्या ग्रामस्थांनी केलेला आहे आणि त्या मैदानामध्ये एक चांगल्या प्रकारची पार्किंगची व्यवस्था होईल आणि गाडी पार्किंग किंवा लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून एक चांगल्या प्रकारची ही जागा आम्हाला आवडली आणि त्या ठिकाणी आयोजन केलं. आणि या ठिकाणच्या ज्या परिसरामध्ये जे लोकांनी आहे हा भरभरून या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे.
अनेक कामोठेकरांचा प्रश्न आहे की के.के. शेठ म्हात्रे आजकाल कामोठेकर कमी झालेत आणि गोवेकर जास्ती झालेत, तर ते कामोठेकर कधी होणार की गोवेकरच राहणार?
नाही नाही ॲक्च्युली काय आहे तुम्हाला एक सांगतो, मी समाजकारणात किंवा राजकारणात पूर्वी आलो त्याच्या आधी मी व्यावसायिक आहे. तर व्यवसाय करून समाजकारण किंवा राजकारण मी करत आलेलो आहे आतापर्यंत. त्यामुळं व्यवसाय आता मी थोडा गोव्यामध्ये चालू केलेला आहे आणि व्यवसायाच्या कारणाने मला तिथे जावं लागतं. शेवट राजकारण हा आमचा व्यवसाय नाही आहे. आपण काहीतरी समाजामध्ये करावं, आपली काहीतरी इच्छाशक्ती आहे की आपण जे समाजामध्ये 2 रुपये कामातून कमवतो त्यातून काहीतरी सर्वसामान्य माणसासाठीही आपला उपयोग व्हावा म्हणून आपण राजकारण करतो. या ठिकाणी आम्ही राजकारण व्यवसाय करून राहिलेल्या वेळातच करणार, म्हणजे व्यवसाय सोडून राजकारण करणारही नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात त्या ठिकाणी 2 वर्षामध्ये मी जी काय जास्त वेळ दिलेला गोव्यामध्ये, आता माझं त्या ठिकाणचं जे बिझनेस आहे ते स्टॅब्लिश झालेलं आहे चांगल्या प्रकारे. आणि थोडंसं आता मॅनपॉवर वाढवून माझा स्वतःचा वेळ तिथे कमी लागेल असा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून या ठिकाणचे जे काही प्रश्न आहेत, प्रश्न भयंकर आहेत. म्हणजे तुम्ही आता प्रश्न विचारला म्हणून काय आहे की राजकारण हा सोयीचं झालेला आहे. म्हणजे सोयीचं राजकारण झाल्यामुळं जनतेचे प्रश्न बाजूला राहिले आणि काही मंडळी फक्त राजकारण करत असतील, त्याच्यामुळं ते चांगलं आहे की वाईट आहे न बघता फक्त तो विरोधी पक्षाचा आहे की विरोधी पार्टीचा आहे म्हणून तो माणूस वाईट आहे. तर राजकारणामध्ये वाईटपणा घ्यायचा असेल तर राजकारणामध्ये माणसाने जावं. म्हणजे एखाद्या माणसाला तुमचा एखादा विशिष्ट पक्ष आवडतो, तुमचा सेना आवडतो आणि त्यांनी त्याच्या विरुद्ध पक्षात काम केलं की तो वाईट आहे. म्हणजे माणसाची आता काय झालं, आपल्या सोयीनुसार माणूस ठरवतो चांगलं की वाईट. परंतु जर का खरंच या ठिकाणी जनतेचे प्रश्न सुटायला पाहिजेत असं जर वाटत असेल लोकांना किंवा जे समाज कार्यामध्ये लोक सहभागी त्यांना वाटत असेल असं, तर त्यांनी प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे तो कुठल्या पक्षाचा माणूस करतो याच्यापेक्षा ते प्रश्नाकडं. आज कामोठ्याची परिस्थिती बघा तुम्ही, कामोठ्यामध्ये कुठल्याही बाजूने तुम्ही जर घुसले तर एक फुटपाथ नाव आहे, आहे का फुटकुटी चालायला लोकांना? एकही माणूस चालू शकत नाही. म्हणजे या ठिकाणचे गंभीर प्रश्न आहेत. घाण कामोठ्या गावामध्ये इतकी घाण आहे. म्हणजे मी स्वतः गावाला आहे, मी गावात गेलो की मला कसं तरी वाटतं ते. आणि अधिकारी जे आहेत ते काय मला वाटतं ऐकत नाही बोलता येईल किंवा अधिकाऱ्यांना त्याची काय पडलेली नाही आहे. म्हणजे आपले कामं आणि टेंडर याच्यात इतकं मग्न झालेत की लोकांचे जे प्रश्न आहेत ते बाजूला राहिले. त्यामुळं थोडासा सहभागी होऊन यांना जाब विचारण्याचं काम येणाऱ्या काळात मी करणार आहे. त्याच्यामुळं ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठले पदाधिकारी आहेत हे न बघता जे प्रश्न चांगले आहेत ते जर मार्गी लागत नसतील तर फक्त राजकारण आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी आपल्याला करायचं नाही आहे.
सर, कामोठेकरांचा प्रश्न आपण बोललेला आहात आणि आपण हा देखील की कामोठेकरांचे भरपूर प्रश्न सोडवलेले आहेत.
तुम्ही
यंदा मोठा प्रश्न आहे की कामोठेकरांना पेट्रोल पंप नाही आणि ह्याच्यावर शेकापने देखील आवाज उठवला होता. लोकांना इथून खांदा कॉलनीमध्ये जावं लागत आहे, त्यावर तुमची भूमिका काय असणार एकंदरीत?
नाही, आता त्याच्यामध्ये जो पंप बनवलेला आहे तो चालू होत नाही. आता तो का चालू होत नाही तर ह्या ठिकाणी सिडको जे आहे, मुळात प्रॉब्लेम इथे सिडको आहे, नगरपालिकाची नंतर आलेली आहे. सिडकोमध्ये काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो मी, का सिडकोमध्ये कुठल्याच माणसाचं डायरेक्ट तिथे चालतच नाही. म्हणजे ते डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या आधिपत्याखाली डिपार्टमेंट येतं. म्हणजे इतकं त्रास होतो आम्हाला, तुम्हाला मी सांगतो की त्या ठिकाणचे अधिकारी हे काय ठरवून येतात आपल्याला माहीत नाही, पण जनतेचे प्रश्न बाजूला राहिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला कित्येक प्रश्न असे मी स्वतः घेऊन जातो, कधी कधी आपल्याला बोलावं लागतं की कामही नाही होत आहेत लोकांची, हे मी मान्य करतो. आणि ह्या लोकांना कामं करण्यामध्ये इंटरेस्टच नाही आहे.
मुळात म्हणजे सिडको ज्यासाठी बनवली तो विषय उद्दिष्ट वेगळंच राहिले. या ठिकाणी सिडको जी बनवली की प्रकल्पग्रस्तांचा हा जो एरिया आहे हा डेव्हलप व्हावा, लोकांना सर्वसामान्यांना कमी किमतीत चांगली घरं मिळावी याच्यासाठी बनलेली आहेत. 12.5% या ठिकाणच्या गाववाल्यांना मोबदला म्हणून द्यावं म्हणून माननीय दिबा पाटील साहेबांनी या ठिकाणी मोठे आंदोलनं केली. हा लोक या ठिकाणी लोकांनी हुतात्मे झाले आणि त्याच्यानंतर जे 12.5% आहेत ते आज देखील मिळालेले नाहीत लोकांना. आणि आजची परिस्थिती तुम्हाला मी सांगतो अशी का आपण जर ते लोकांचे प्रश्न घेऊन गेलो तर ते आमच्याकडे जागा नाही आहे प्लॉट द्यायला. 12.5 म्हणजे जे ज्यांना मोबदला द्यायचं आहे त्यांना द्यायला जागा नाही, पण मोठे मोठे बिल्डरांना टेंडर काढून प्लॉट विकायला यांच्याकडे जागा आहे. आता हा प्रश्न कोणी उचलाचा आणि कुठे उचलाचा, तर मुख्यमंत्र्याच्या लेवलचा प्रश्न येतो. आता आमचा आवाज तिथे पोहोचत नाही, तुमचा मीडियाचा पोहोचत असेल तो पोहोचवा आणि त्यांना सांगा की
नाही, नाही, कामोठ्याचा पेट्रोल पंप CRZच्या अंडरमध्ये अडकलेला आहे आणि CRZ फक्त 100 मीटर पण नाही आहे.
अहो CRZ हा प्रश्न काय, मी काय बोलतो तुम्हाला साहेब, CRZ जो विषय आहे ना हा देखील यांच्या सोयीसारखा ना.
त्यामुळे हा लोकप्रतिनिधी आवाज उठवला पाहिजे याबद्दल.
मँग्रोजमध्ये पूर्ण एअरपोर्ट बनलं, ते क्लिअर झालं ना CRZ. आज खांदेश्वर स्टेशनला जी लोकांसाठी पब्लिकला जागा होती त्या ठिकाणी जे आवास योजना बनतोय ते पूर्णपणे मँग्रोजमध्ये बनतोय. पण ते मँग्रोज कुठे काय गेले,
ते त्यांच्या सोयीनुसार गेले.
मी तेच तुम्हाला सांगतो की ह्यांना लोकांची कामं कर त्या ठिकाणी त्यांचा काहीतरी इंटरेस्ट आहे, हे लक्षात घ्या. माझं क्लिअर त्यांच्यावर आरोप आहे म्हणून त्या ठिकाणचे ते क्लिअर करतात विषय. या ठिकाणी काय जनतेचे प्रश्न आहे, या ठिकाणी त्यांना इंटरेस्ट नाहीये. एखादा बिल्डर असेल तो जाऊन भेटला तर त्याची कामं होतील, त्या ठिकाणी देणं घेणं वजन ठेवून ती कामं होतील. याच्यासाठी कोणी द्यायचं, सर्वसामान्य माणसासाठी कोण द्यायला जात नाही आणि यांचे प्रश्न पडले म्हणून असे प्रश्न हे मार्गी लागत नाही.
गोपीनाथ भगत सामाजिक विकास मंडळ, म्हात्रे सामाजिक विकास सेक्टर 24मध्ये आम्हाला जागा अपुरी पडल्यामुळे आम्ही या दिबा पाटील मैदानात हा कार्यक्रम घेतला आणि पडत्या पावसात हे एवढ्या चिखलात सुद्धा महिला वर्ग असतील एवढा प्रसिद्ध आम्हाला प्रसिद्ध साध आम्हाला आहे की कामोठ्यांमध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध असेल तो या ग्राउंडमध्ये, कारण हा जो ग्राउंड आहे हा मध्यवर्ती जागेवर आहे, त्याच्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. सन्माननीय आमचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि आमचे सहकारी, आमचे मंडळाचे पदाधिकारी यांच्याकडून आज 10 ते 15 दिवस आमचे इथले सर्व सहकारी ग्राउंडवर असतात. ते पूर्ण साफसफाई करून त्याच्यानंतर आमचे सहकारी स्टेज असेल, ऑर्केस्ट्रा असेल, हे सर्वांकडे धावपळ करून तसं संतोष पडळकर त्याचा मोठा वाटा इथे. तर त्यांनी सर्व NOCसाठी तो 8 दिवस कंटिन्यू धावत होता. असे आमचे कार्यकर्ते आमच्या समोर आहेत, तसे नारायण कोपेटा म्हणा, राजेश म्हात्रे, असे मोठमोठे दिग्गज आमच्याकडे आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला इथे आहे ना कशाचीच अशी कमी भासली नाही. म्हणून ह्या कार्यक्रमाला आवर्जून लोक टाईम काढून येतात आणि आमच्या या मंडळाला भेट देऊन चांगला सहकार्य करतात.
कामोठ्यामध्ये एक नवीन चर्चा चालू झालेली आहे नागरिकांच्या मनामध्ये की येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये दोघंही जण उभे राहायला पाहिजे अशी कामोठकरांची चर्चा आहे. काय सांगाल?
हो, नक्कीच. का तर आम्ही गेल्या 15 वर्षापासून, 15 ते 20 वर्षापासून इथं राजकारण करतो आहे. मी ग्रामपंचायतमध्ये 2 वेळ बिनविरोध सदस्य आलो होतो, निवडून नगरसेवक म्हणून आलो. के.के. शेठ पण सरपंच, उपसरपंच होऊन गेले. या माणसांना चान्स पाहिजे ना, का नको? ज्यांनी 15-20 वर्षे लोकांसमोर जाऊन लोकांची समस्या सोडलेल्या आहेत. मग आता गोपीनाथ भगत आणि के.के. शेठ का उभा राहू नये आणि गोपीनाथ भगत आणि के.के. शेठला का सीट नाही भेटू? हे नक्कीच आहे, 100% आम्हाला सीट भेटेल आणि आम्ही ती निवडून जाऊ.